नमस्कार मित्रांनो मी रोहित मनोज जरांगे पाटील चलो दिल्ली कसं करायचं काय करायचं त्याबद्दल नियोजन या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे चला तर बघूया आपल्या राजाने आटकेबार अफगाणिस्तानपर्यंत अटक कटक दिल्लीला दिल दिल सुद्धा ज्यांना फडकेला कुठं फडकेला कुणाला माहिती बघायला पाहिजे प्रत्यक्ष त्याशिवाय मजा नाही <में> आपल्यातल्या बऱ्याच बांधवांनी मुंबई आपल्यासून बघितली नव्हती no, no, no. मस्त बघितली की no, no, no. नाही <laughs> आयला मला पाहिले तर माहीत झालं ते बॅरिकेड आला होत पळवत म्हणून मला माहीत नव्हतं चाका असतो त्याला खरं सांगतो मी बोलत बोलतो त्याच्या रे म्हातारे बाबा बसले एक आपले पोलीस भाऊ आले आणि त्या पोलीस बांधव सांगितलं बाबा तुम्ही सारखा ते म्हणले फक्त एक चक्कर चक्कर असते का अरे अरे मुंबई जिवंत केली मराठीने विचाराने जिवंत ही एक ही माऊलीला त्रास दिला नाही माझ्या मराठ्यांनी याला म्हणते संसार सामान्य माणसाला सुद्धा नाही कोणालाच नाही योग जण तो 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 बारशिवाला पाठ्या त्या कोण बोलत सांगला कोणी बघून येत माझ्याकडे एक माणूस आला नाव नाही सांगत आम्ही तो म्हणला मग त्याचा काहीतरी व्यवसाय असेल समुद्र आपल्याला माहित नाही काय असं त्यांनी सांगितलं पण मी नाही सांगत तो म्हणे मी आज पहिलं नी बाहेर आलो मी परदेशात जातो दुसऱ्या राज्यात जातो पण मुंबईत आल्याच्या नंतर विमानतळावरून डायरेक्ट घरीच कोण होतं कोणाला माहिती आलं व्यासपीठावर कशी कशी सांगायला म्हणतो तू काय काम इकडे ते मला एक गोष्ट सांगायला मला रावा ना कोण मारू हिंदी होतं ते जमलं त्यांचे हिंदी मै हिंदी, हिंदी जो। ते ते मला व्यासपीठाच्या खाली भेटलं तिकडे जाताना बाथरूमला चाललो होतो मी त्या टायमा तेव्हा मी माह्या दादाच्या पुढं नारळ झाला असं कफाच बघित नाही तर माणसं एक नारळ ठर म्हणे आणि मग बघितलं म्हणे आणि नारळ तर काढले पण आता त्याला चाक लागेल ना का पाहिला मी बघतो म्हणे त्याने तू त्याने खालचा टाकित खालचं म्हणे तिथून लोक काढायचं गज बसी तिथे त्याला भाल्यासारखं बसलं त्याच्यात घातलं म्हणे पाणी लग्न म्हणजे तेवढं सांगा लावलो म्हणे मी एवढा आनंद झालो म्हणे जे मुंबईला दोन गोष्टी माहित होत्या नोकरीला जाण आणि घरी येणं त्यांना हे झालं याच्याही पलीकडे जीवन आहे त्या मुंबईतल्या काही बांधवाला बॅरिकेडला बांधल्या सोली लोक अडवण्यासाठी आहेत झोका बांधायचं पाहिलेच बघितलं याचा झोका बोलतो बा खुलास मुंबईला ठेवलं आनंदी मुंबईला ठेवलं मराठी आणि आनंदेत वापस आले त्याने म्हणून आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलं बघितलं पाहिजे नुसतं ऐकून उपयोग नाही एक दिवस आपल्या राजाच्या आपल्या राजाच्या पाऊलपणा आपल्या राजाचे पाय कुठं कुठं लागले ती भूमी पवित्र झाली आपल्या भावाच्या भेटी होत नाहीत महत्त्वाचं सांगतो मुद्दा तुम्हाला आपल्या बापापासून आपले लेबरू ले जर दुरावलं हरालं आणि ते वीस पंचवीस वर्षाने त्या बापाला भेटावं कटोळ मिठल मारून दोघं आनंदात भेटतात आपले भाऊ मध्य प्रदेशला आहे राजस्थानला आहे आपले भाऊ पाणीपतला आहेत हरियाणा राज्यात आहेत आपल्या भेटी शंभर शंभर वर्ष होत नाही ती गाठी भेटी कार्यक्रम अधिवेशन ठेवू आपण ते आपण माय बापाला भेटल्यासारखं बाप लेकाला लेख बापाला बहीण मा ले, भावाला मावशी काका चुलते एकमेकाला भेटल्यासारखे आपण राज्यातले मराठी एकमेकाला कडकडून एक दिवस मिठी मारू हरियाणातल्या भावाला आपण बघू हरियाणा आपल्याला बघल महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या भावाला राजस्थानचा भाऊ बघल मध्य प्रदेशच्या भावाला महाराष्ट्रातला भाऊ भेटत गोव्यात मराठी आहेत त्या मराठ्यांना दिल्लीत एकत्र जमू आपण सगळे एक मोठा आपण आपल्या भावांचा कानंदाचा सोहळापूर्ण गोतावळा आहे ते आपला बिहारमध्ये आहेत आपण उत्तर प्रदेशमध्ये येत बेळगाव कर्नाटकला आहेत आंध्र प्रदेश, प्रदेश तेलंगणाला आहे तामिळनाडूला तंजावरसारख्या ठिकाणी मोठमोठ्याले शिहर आपले बंगळुरूसारखे बसले आहेत तिथ आपण राज्यातल्या प्रत्येक भागात आपण मराठा समाज एकदा कुठंतरी देशाला माझा मराठा कळून <laughs> एकमेकाला भावांनी आपण कडकडून मिठ्या मारू चंबर पन्नास पन्नास शंभर शंभर वर्ष नाही भेटी होत आपला कुठंतरी सणावाराला आपण कुठं नोकऱ्याला असलो तर आपल्या गावात यात्रा असली तर आपण नोकऱ्या सोडून यात्रेला यावं लागतं काही गावात तसा नियम आहे लग्नाला पाहुण्या वेळेस सगळे जमते नसता तर आधा पाच पाच वर्षे भेटी होत नाहीत आता फोन येत म्हणून सोडून द्या पण ही परिस्थिती आता कोणालाच माहीत नाही आपले सगळे भाऊ येते सगळे जवळपास अठ्ठावीसला कमी भरणार तर आपण अठ्ठावीस करोडच्या आसपास आपण देशात क्षेत्रीय मराठी <laughs> नाही फक्त दिसत नाही आता जसे मराठी हे दिसते तसं दिसणं सुद्धा गरजेचं आहे असं उपयोग नाही आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलंय आपल्या राजाने ध्वज होईल तर पुढं तेजशी फडकतोय कुडून ठेवलाय आपण प्रत्यक्ष बघितलं पाहिजे जेवणातला एक दिवस आपल्या राजासाठी आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी आपल्या भावासाठी आपल्या मराठासाठी एक दिवस, दिवस।, दिवस। आपल्याला आपण सुरू केले सांगितलं नाही फक्त तारीख राहिली तारीख जरा लांब घेऊन तर आपलं हे आंबल बाजवणे आजी डोक्यात घात माझ्या दोन आता झाल्या मस्त फिरून येत रेल्वे फिरले कोणी काय घ्यायचं नाही सग गाड्या वाड्या नाही घ्यायचं काय नाही लय तिकीट कमी आहे हा रेल्वेत आपलं फक्त तीन दिवसाच खायला घ्यायचं अधिवेशनाच्या म्हणजे सभेचे एक दिवस आधी तीन दिवसाचे ग्राउंड बुक करायचं सांगितलं आपण तिथं तिथले मराठी लय तट झाले दिल्लीचे ते म्हणले ते हिंदी ठोकी <laughs> देखील का घरावून फरवन म्हणलं घरावून दे फरव दे दोन्ही दोन्ही लागतो झोपण्या गो आमकु ते म्हणले काहीच बघून तू फक्त आहो म्हणलं आलोच आम्ही एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीच्या मागणी नाही मोर्चा नाही काय नाही काय नाही काय नाही का तीन दिवसाचं खायचं घ्यायचं पिशी रेल कान नाही डोक्याला देते नाच पण नाही दिलं का आपलं सावध <laughs> कर भाकरी का व्हायचं मुंबईला दमा दोन नसतो भाकरीत नव्हल भाकरीच काय म्हणायला लागले तुम्ही आधी खायला नाही मिळालं नंतर मग ते पारले नको क्रीम ती क्रीम चा आहे भाकऱ्या आपल्याला आपलं हरियाणा श्रीमंत मराठी आहेत बरं का आपल्याला हरियाणाचे मराठी एवढं मी तुकण्या लागणार इतके श्रीमंत त्यांना काय किलोमीटर आहे दिल्ली लागेल तेवढं खायला ते दे। पण हिंदी पण आपलं आपलं सावध बर आहे आपलं आपलं सगळं घ्यायचं तीन दिवसाचं तीन दिवसाचं ग्राउंड बुक करू एक आपल्याला सभेला म्हणजे अधिवेशनाला आणि एक आदल्या दिवशी पोट्टे जायतील झोपायचं झोपडं तर पडे आपल्या ग्राउंडवर त्यासाठी ते ग्राउंड हो। दोन एक दुसऱ्या झोपायलाच घेतो आपण सभेच्या अगोदरच्या दिवशी सभेच्या दिवशी आणि त्याच दिवशी नाही तर रेल्वे लागल्या दुसऱ्या दिवशी यायला लागतो झोपते पुढं तर तेच <geararat> ग्राउंड सगळ्या झोपाय निवांत आता सगळंमय झालंय पोरा पुढं जा म्हणलं का पुढं जाते त्यांना म्हणलं मागून ते म्हणते तुम्ही हो पुढं झाला सगळं सगळंमय झालं कोणची गाडी कवा आहे तिच्यातून उतरत होते तिच्यातच बसत होते मग तिच्यातून बसत होते ते अधिकारी माझ्याकडे येते मला ते म्हणते भाऊ येऊ कोर म्हणलं ये ते म्हणते एकच काम करा बघ ते पोंगाण्या बंद करा म्हणजे पोंगाण्या काय असतात पोंगाण्या म्हणजे काय ते म्हणे असे लांब लाईन धरली आणि पाने हातात धरले शिरट धरले म्हणजे नुसते पळ दे म्हणे म्हणजे ते काही होय पण आमचा एक एक कर्मचारी त्याच्यात मोदी झाली ते म्हणजे पळ डाबा पळ डाबा म्हणजे त्याला तेवढंच यांना सगळं माहिती कुठं जाते कुठून घरी कोल्हाड्या ट्रॅपवर गेल्यावर कुठं जाती आर्ध्यात गेल्यावर आरम लिरेला विचारता मागू विचारता मागू तू धरली सगळं माहिती झालेलं त्यामुळे टेन्शनच घ्यायची गरज नाही आता याच्या पलीकडं विनोदाच्या पलीकडे सांगतो तुम्हाला समाज शहाणा करून सोडायचा हुशार <गया yazina> करून सोडायचा कसं धरायचं इथपर्यंत समाज या ठिका सगळे हुशार करून सोडायचे इथून मागा तेच केले गाव कोठाऱ्यांनी गाव सावकारांनी हुशार होऊ द्यायचं नाही हिशोब येऊन द्यायचा नाही आपल्या घरातलं पत्र त्याच्या ते दवा म्हणजे आपल्या त्याला मिळा लागणार आपण स्वतः हुशार व्हायचं काहीतरी म्हणतात ना जन सगळं जन हे करून सोडायचं शहाणी करून सोडायचं शिकवतोय मी <laughs> हळूहळू मी ग्रंथ व्यवस्था सुरू केला आता हे कीर्तन सुरू करतो आता पुढं नवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद